नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये केवळ अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, शिक्षक पाहिजेत. अंजुमन तालिमुल मुस्लिमीन अल्पसंख्याक संचलित MAR Anglo Urdu high school जळगावने चालविलेल्या अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयात सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या पदी माननीय शिक्षणाधिकारी साहेब, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरावयाची आहे. तर मित्रांनो, संस्थेचे नाव दिले आहे अंजुमन तालिमुल मुस्लिमीन अल्पसंख्याक संस्था आहे. या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचलित MAR Anglo Urdu high school जळगावने चालवलेल्या अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयात सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त झाले आहे. रिक्त झालेल्या पदी माननीय शिक्षणाधिकारी साहेब, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून रिक्त झालेले पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या, संवर्ग, जातीचा प्रवर्ग. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक. शिक्षणसेवक म्हणून जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed. पदसंख्या एक जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक 8 जून 2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव, तालुका जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. चेअरमन, समन्वय समिती, ATM Jalgaon. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, अनुभवी म्हणजेच एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स, अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. तसेच गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, मूळ शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक 8/6/2025 म्हणजेच 8 जून 2025, वार आहे रविवार रोजी सकाळी 10 वाजता मुलाखतीचे ठिकाण दिले आहे अँग्लो उर्दू कॅम्पस, ॲड्रेस आहे प्रतापनगर, जळगाव, तालुका जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. चेअरमन, समन्वय समिती, ATM Jalgaon. जाहिरात क्रमांक 2, श्री कुरुहिन शेट्टी ज्ञाती संस्था संचलित कन्नड भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. शाळेचे नाव दिले आहे श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा. ॲड्रेस आहे प्लॉट नंबर 4849, माधवनगर, सोलापूर. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे 94233 29782 पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहशिक्षक शिक्षणसेवक. पदाचे नाव आहे सहशिक्षक शिक्षणसेवक म्हणून या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc, DTEd, B.Ed, TET/CTET उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता आहे सहशिक्षक शिक्षणसेवक या पदासाठी. पदसंख्या एक जागा, शेरा अनुदानित पदवीधर. इन्फॉर्मेशन सूचना: वरील शैक्षणिक अर्हता पात्र इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरित अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, वरील शैक्षणिक अर्हता असणाऱ्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह व सत्यप्रतीसह, त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह, सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरात अर्ज लिहून त्या अर्जासहित मुलाखतीस, इंटरव्ह्यूला स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत आहे. मुलाखत शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी वेळ दिली आहे दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत. मुलाखत ठिकाण आहे श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा, 4849, माधवनगर, सोलापूर. अध्यक्ष, शालेय समिती, श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा. मुख्याध्यापक, श्रीमती सरस्वती तिमप्पा मराठी प्राथमिक शाळा, 4849, माधवनगर, सोलापूर. जाहिरात क्रमांक 3, श्री कुरहिनशेट्टी ज्ञाती संस्था संचलित कन्नड भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. शाळेचे नाव श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला. ॲड्रेस प्लॉट नंबर 4849, माधवनगर, सोलापूर. Mobile number 9370421278 पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या, शेरा. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक या पदाची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC oblique पदवीधर, टायपिंग इंग्रजी मराठी 30 ते 30 plus 40 words per minute, MSc IT, Tally. तर पहा, कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे HSC म्हणजे 12वी चालेल किंवा पदवीधर, त्याचबरोबर टायपिंग इंग्रजी मराठी 30 ते 40 words per minute, MSc IT, Tally. पदसंख्या एक जागा, शेरा अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजेच लॅबॉरेटरी असिस्टंट या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे HSC science उत्तीर्ण, म्हणजेच 12वी सायन्स उत्तीर्ण, 12वी विज्ञान उत्तीर्ण. पदसंख्या एक जागा. शेरा अनुदानित. हे दोन्ही पदे अनुदानित तत्वावर या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील शैक्षणिक अर्हता पात्र इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरित अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, वर दिलेल्याप्रमाणे ज्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आहे, म्हणजे शैक्षणिक अर्हता आहे, अशा पात्र इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स सत्यप्रती करून, म्हणजे सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरात अर्जासहित, अप्लिकेशनसहित मुलाखतीस, इंटरव्ह्यूला स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. मुलाखत दिनांक आहे, वार आहे शुक्रवार, दिनांक 6 जून 2025 रोजी होणार आहे. वेळ आहे सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत. मुलाखती ठिकाण किंवा मुलाखत ठिकाण श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, ॲड्रेस आहे 4849, माधवनगर, सोलापूर. अध्यक्ष शालेय समिती श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला. मुख्याध्यापक श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, ॲड्रेस 4849, माधवनगर, सोलापूर. जाहिरात क्रमांक 4. शाळेचे नाव, सॉरी, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे कैलासवासी तिलोकचंद कुचे प्रसारक मंडळ. ॲड्रेस आहे मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित. शाळेचे नाव दिले आहे जय भवानी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, ॲड्रेस बदनापूर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे कैलासवासी तिलोकचंद कुचे प्रसारक मंडळ. ॲड्रेस दिला आहे मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित. या संस्थेद्वारा संचालित आश्रमशाळेचे नाव दिले आहे जय भवानी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, ॲड्रेस बदनापूर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. या शाळेत इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यांच्या मान्यतेनुसार खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी मिळालेल्या मान्यतेनुसार खालील रिक्त पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता ऑब्लिक विषय ऑब्लिक पदे, पदाचा संवर्ग, जातीचा प्रवर्ग. अनुक्रमांक 1, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक. माध्यमिक शिक्षक या पदाची भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 1, BSc B.Ed. विषय दिले आहे गणित विज्ञान, मॅथमॅटिक्स आणि सायन्स. एकूण दोन पदे, दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर 2 नंबर, शैक्षणिक पात्रता BA B.Ed., विषय इंग्रजी मराठी. या ठिकाणी सुद्धा दोन पदे किंवा दोन जागा भरण्यात येत आहे.
इंग्रजी विषयाची एक आणि मराठी विषयाची एक, म्हणजेच एकूण दोन पदे भरण्यात येत आहे. त्यानंतर 3 नंबर BA/BSc B.Ed, म्हणजे BA B.Ed चालेल किंवा BSc B.Ed चालेल. शारीरिक शिक्षण एक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदाचा संवर्ग जातीचा प्रवर्ग 1, SC 1, schedule caste एक जागा भरण्यात येत आहे. 2 ST schedule tribes अनुसूचित जमाती एक जागा भरण्यात येत आहे. 1 नंबरला अनुसूचित जाती एक जागा भरण्यात येत आहे. 2 नंबरमध्ये ST schedule tribe अनुसूचित जमाती एक जागा. त्यानंतर 3 नंबर VJNT ABCD एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर 4 नंबर OBC other backward classes इतर मागासवर्गीय एक जागा भरण्यात येत आहे. 5 नंबर ओपन एक जागा म्हणजे खुला एक जागा. अशा पद्धतीने हा जातीचा प्रवर्ग किंवा पदाचा प्रवर्ग या ठिकाणी माध्यमिक शिक्षक भरतीसाठी दिला आहे. नंतर अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव लिपिक, शैक्षणिक पात्रता BSc चालेल किंवा BCom, म्हणजे BSc किंवा BCom. त्याचबरोबर इंग्रजी मराठी टायपिंग आवश्यक, एक पद भरण्यात येत आहे. तर पहा, लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc किंवा BCom, त्याचबरोबर इंग्रजी मराठी टायपिंग आवश्यक, एक जागा एक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदाचे स्वरूप एकाकी पद कोणताही प्रवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग, एकाकी पद कोणताही प्रवर्ग, कोणत्याही प्रवर्गाचा उमेदवार या ठिकाणी लिपिक या पदासाठी भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, अटी व शर्ती. कुचे कॉम्प्लेक्स कृषी महाविद्यालयासमोर, बदनापूर, जिल्हा जालना. तर पहा, ॲड्रेस दिला आहे कुचे कॉम्प्लेक्स कृषी महाविद्यालयासमोर, बदनापूर, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 7841081111 ऑब्लिक दुसरा संपर्क क्रमांक आहे 9763935287. येथे इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता लेखी व तोंडी मुलाखतीसाठी संपूर्ण शैक्षणिक व इतर कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, दिलेल्या ॲड्रेसवर उमेदवारांनी दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहायचे आहे. या ठिकाणी लेखी व तोंडी म्हणजेच रिटन एक्झाम तसेच ओरल एक्झाम या ठिकाणी मुलाखतीच्या दिवशी घेण्यात येणार आहे. संपूर्ण शैक्षणिक व इतर कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित उमेदवारांना या ठिकाणी राहायचे आहे. अध्यक्ष सचिव. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 4 जाहिराती पाहिलेल्या आहेत. या चारही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात आज दिनांक 31 मे 2025ला प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.